आपली मुलं कधी मोठी होतात आपल्या लक्षात पण येत नाही. तर मी असं का म्हणते तुम्हाला पुढे सांगतेच. तर आज मी मस्त टोमॅटो चटणी बनवते टिफिनसाठी. तर आता कढईत तेल टाकले, मोहरी टाकली, मस्त शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, थोडा लसूण पण टाकून घ्यायचा, लाल तिखट हळद पण टाकली आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. टोमॅटो मस्त धुवून घेतलेले होते तर ते पण टाकून दिले बारीक चिरून आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचे चवीनुसार हा आणि थोडेसे ना कोथिंबीर पण टाकायची आणि शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार होते. त्याच्यानंतर बघा टिफिन भरून ठेवले, पण पिल्लू रडत होतं, म्हटलं चला पिल्लूला घेऊ. तर तोपर्यंत मग रिधी सिद्धीला म्हटलं टिफिनचे फक्त झाकणं लावायचे होते, तर ते त्यांनी लावले. म्हणून म्हटलं बघा आपली मुलं कधी मोठे होतात, तर जिथले तिथं काम करून घेतलं त्यांनी, तर मला पण खूप छान वाटलं. तर म्हटलं आता रिधी सिद्धी काम करण्याजोग्या झालं आहे. तर मस्त त्यांनी टिफिन पॅक करून घेतले आणि पिलूला बघा किती आनंद झाला सोफ्यावर चढता यायला लागलं म्हणून. तर तो आहे ना आता एकटाच सोफ्यावर चढून बसतो, त्याच्यामुळे खूप लक्ष ठेवावं लागतं. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय बाय.